मी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मी गणपती संपतात मी मराठवाड्यात चाललोय, मी मराठवाड्यात जाणार, सलोखा निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार. तुम्ही कोण या न या, मी जाणार. आणि अख्खा मराठवाडा बघू तर जरांगे काय करतो, बरांगे तर काय करतो. मला कळत नाही काय तो जरांगे काय आणि तो उद्धव, त्यानं टार्गेट. मी काल बोललोय, देवेंद्र एकटा नाही, आम्ही आहोत.
मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलंय, गणपती संपताच मी मराठवाड्यात जाणार, बघू जरांगे काय करतोय, असं नारायण राणे म्हणाले आहेत. जर आपण पाहिलं तर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या गावापासून उपोषण आंदोलन चालू केलं आणि संपूर्ण राज्यभर मनोज जरांगे पाटील यांना मोठा प्रतिसाद मिळाला. बघता बघता मनोज जरांगे पाटील यांचं नाव संपूर्ण देशभर पसरलं आणि या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फटका महायुतीला लोकसभेमध्ये जोरदार बसला. आता मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात एक एक नेता समोर येऊन बोलू लागलाय आणि आता नारायण राणे यांनी थेट मनोज जरांगे पाटील यांना एक आव्हानच दिलंय आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलंय की गणपती उठल्यानंतर ते मराठवाड्याचा दौरा करणार आहेत, मराठवाड्यामध्ये जाणार आहेत आणि बघू मनोज जरांगे काय करतायत, असं नारायण राणे यांनी म्हटलं आहे. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांचा जो लढा आहे तो सरकारने आरक्षण मान्य केलं पाहिजे, मराठा आणि कुणबी एकच असल्याचं सांगितलं पाहिजे आणि मनोज जरांगे पाटील यांची मागणी पूर्ण केली पाहिजे, यासाठी मनोज जरांगे पाटील हे आंदोलन उपोषण करत आहेत. जर सरकारने आरक्षण दिलं नाही तर 288 जागावर उमेदवार उभा करायचे की नाही हा निर्णय 29 ऑगस्टला घेणार आहे. आता याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे की मनोज जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेतात आणि अशातच आता भाजपच्या नेत्यांना मराठवाड्यामध्ये येऊ वाटतंय, मनोज जरांगे पाटील हे नेमकं काय करतायत असं बघू वाटतंय. म्हणूनच नारायण राणे या संबंधित बोलले. ज्या पद्धतीनं नारायण राणे बोलले त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.